झावबाची वाडी, लक्ष्मीबाईची चाळ, दोन नंबरची खोली, कॉमन टॉयलेट अशी सुरुवात. सकाळी बादली घेऊन परसाकडला जाण्याची लाईन लावायची, तिथून सुरुवात केली. दूध आणायला सकाळी सव्वा पाचला दूध केंद्रावर जायला लागायचं. पाणी यायचं सकाळी पावणे पाच ते पाच, पाच दहा, पाच पंधरा, तेवढ्यात मग उठून आंघोळी वगैरे उरकायच्या. दहा बाय दहाची खोली होती. आता कॉम्पॅक्ट लिव्हिंग वगैरे असं मोठे मोठे शब्द आहेत, पण गिरगावात राहणारा माणूस तेव्हापासून कॉम्पॅक्ट लिव्हिंग करतोय. कारण जी रात्री गाद्या घालून बेडरूम असायची तीच सकाळी गाद्या गुंडाळल्या की लिव्हिंग रूम व्हायची, तीच थोडं साईडला गेलं की किचन व्हायची, त्याच्यातच एक छोटीशी मोहरी होती, toilet like I said common होतं. सो त्या गिरगावातल्या चाळीतनं झावबाची वाडी, लक्ष्मीबाईची चाळ, आमच्या एरियाला चार चाळी म्हणतात, कारण त्या चार चाळींचा एक क्लस्टर आहे ते. सो त्या चार चाळीत राहणारा एक मुलगा, तिथून सुरुवात होती आणि तिथून आता इथे आहे.
गिरगावला जाणं होतं आता, कारण आता ट्रॅफिक, आता जस्ट आपण अ, त्या ट्रॅफिकचा किस्सा ऐकला, पण आता गिरगावला जाणं त्यामुळे होतं का?
हो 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 शंभर टक्के होतं. अजूनही रात्री अनेकदा खूप जवळच्या मित्रांना, मैत्रिणींना, काही काही इंटरव्ह्यू करणाऱ्या लोकांना, म्हणजे बी बी सीनी माझा एक इंटरव्ह्यू घेतला होता सहा महिन्यांपूर्वी, त्यांना मी मग रात्री साडे अकरा बारा वाजता आम्ही गिरगावात गेलो आणि सगळे झोपलेले असताना ते सगळं शूट केलं.
हं. हं. ओ.
आता इनफॅक्ट दोन महिन्यापूर्वी आमची चाळ पाडली, त्या दिवशी पण मी गेलो होतो. मग त्याच्या आधी एकदा मुलांना घेऊन गेलो होतो, कारण मुलांना हे कळणं फार गरजेचं आहे की आपली सुरुवात काय आहे, आपला उगम काय, आपला सोर्स काय.
हं, हं.
कारण मी हे सगळं पाहिलं आहे, आईवडिलांनी ह्याच्यातून ह्याच्यातून सगळं उभं केलं, मी त्याच्यात हातभार लावला, माझी बायको त्याच्यात हातभार लावते.
हं, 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 हं.
पण मुलांनी हे सगळं पाहिलं नाही आहे. मुलांनी देवाच्या कृपेने सुबत्ता पाहिली आहे किंवा वेल टू do घर पाहिलं आहे.
बरोबर.
तर मुलांना हे कळणं खूप गरजेचं आहे की आपली सुरुवात काय आहे. कारण आपली सुरुवात जोपर्यंत कळत नाही किंवा ठरवत नाही तोपर्यंत आपण आपली जर्नी प्लॅन करू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
निश्चित.
सो ते रिसेट बटन दाबणं फार गरजेचं. त्यामुळे मुलांना घेऊन गेलो होतो आणि मुलांच्या ज्या अपेक्षित होत्या त्याच रिॲक्शन होत्या की इकडे कोण राहतं, इकडे तू राहायचास वगैरे. सो त्यांना सांगणं गरजेचं होतं की इकडे मी नाही, इकडे बहुतांश लोक इकडे राहतात आणि उत्तम राहणीमान होतं आणि खूप मजा यायची आणि खूप सुंदर आयुष्य होतं.
हं.
त्यांना आत्ता नाही कळणार आपण काय म्हणतोय, पण त्यांना हे समजावणं गरजेचं आहे की एअर कंडिशन बेडरूम ही सुखाची व्याख्या नाही आहे, खेळीमेळीने राहता येणं ही सुखाची व्याख्या आहे.
हं.
सो हे त्यांना आत्ता त्यांच्या डोक्यात हे थॉट्स टाकणं फार गरजेचं आहे. त्यामुळे गिरगावात जातो, गिरगावात जायचो, आता जाणं कमी होईल कारण आता चाळच नाही.
हं, हं. जाळ नाहीये.
सो आता कदाचित ती अर्थात ती जेव्हा रिडेव्हलप होईल तेव्हा प- ते घर विकलं नाही आहे, घर आहे, ते मिळेल, ते कधीच विकणार पण नाही.
हं, हं.
देव करो आणि ते कधी विकायची वेळ येऊ नये.
निश्चित.
कारण त्या वास्तूंनी भरभराट पाहिली, त्या वास्तूंनी प्रोग्रेस पाहिलाय, त्या वास्तूंनी बळ दिलंय उडायला, झेप घ्यायला. सो ती वास्तू आमच्यासाठी, आमच्या सगळ्या घरासाठी गिरगावातलं घर हे कुठल्याही देवळापेक्षा कमी नाही आहे, कारण तिथून सगळं सुरू झालं आहे आमचं.
बरोबर.
त्यामुळे ती वास्तू आहे. त्यामुळे गिरगाव आहे. मी गमतीत असं म्हणतो की तुम्ही गिरगावकराला गिरगावाच्या बाहेर नेऊ शकता, पण तुम्ही गिरगावकराच्या मनातनं गिरगाव कधीच बाहेर काढू शकत नाही.
निश्चित, निश्चित. तू आता काही शब्द अ, इथे वापरलेस जे आपण बेसिकली मी चा चाळीत मोठी झाले त्यामुळे मला ते पटकन कळले. जसं आपण अंघोळ करायचो ती जागा असते मोरी.
मोरी.
हं. परसाकडलं जाणं त्याला आपण म्हणतो <laughs> पण त्यावेळी तू बादली म्हणालास, पण त्याला आणखीन काही शब्द लोक वापर टमरेल.
मागील दारी जायचं, कारण मा- कारण मागे कॉमन टॉयलेट मागे होतं, तर आम्ही त्याला म्हणायचो की जरा आलो मागील दारी जाऊन आलो. हो, टमरेल.
<laughs> मी एकदम मी एकदम <chuckles> मी एकदम चाळीच्या त्या माझ्या जगात गेले.
<laughs> टमरेल, बादली. काही लोक बादली म्हणतात, काही लोक बालदी म्हणतात.
कारण
आता करेक्ट रॉंग मला माहिती नाही, पण
निश्चित. पण असे काही विशेष शब्द होते जे चाळ म्हटले की आपल्याला खास करून आ आठवतात आणि आपण त्या दुनियेमध्ये जातो.
हो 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 निश्चित.